नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून महाराष्ट्रात मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर सर्वाधिक पाऊस आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वच मराठवाड्यात आज आणि उद्या जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच कोकणात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आज दुपारनंतर मोठी अतिवृष्टीसह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा जर अंदाज पाहिला तर आज दुपारनंतर आणि रात्रीस नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच इकडे खानदेशच्या भागांमध्येही आपल्याला मोठा मुसळधार पाऊस हा आज रात्री व तसेच उद्या देखील आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भात आपण पाहू शकतो संपूर्ण विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या भागांमध्ये आपल्याला आज आणि उद्या 2 दिवस मोठा जोरदार पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.